इतकं बी लबाड आणि इतकं बी खोटं बोलू नये माणसानं, ती बी दवाखान्याच्या बाबतीत. हा, पिशी कमी झाल्या काय, पिशी वाढल्या काय, कोलेस्ट्रॉल काय वाढलं, मग रिपोर्ट कुठं आहे? रक्त लघवी चेक केलेला रिपोर्ट कुठं आहे? नुसत्या गोळ्या औषधं दाखवताय, गोळ्या औषधं खाता या, मग रिपोर्ट कुठं आहे रक्त लघवी चेक केलेला? हा, का अंदाजे सांगितलं त्या डॉक्टरनं बी? उगाचच माणसाला काय बी पटावती बोलावा जरा माणसानं. बरं आता बायको पण गोळ्या औषधं खाल्ले ती, जेवण केलं काय अर्धी कोर खाऊ काय खाऊ केलं जेवण आणि कुशाल झोपली वरच्या घरात जाऊन कूलर लावून. मग लेकरं बी आजारी आहे ती. हा, एक वाजून गेली, लेकरांना गोळ्या औषध दिली नाही, स्वतःला गोळ्या औषधं खायची कशी कळली? मी कामात हाय म्हणलं जाऊ दे मरू दे, हाय ती आजारी, चारल ती बी लेकरासनी गोळ्या औषधं. ती नव्हती तेव्हा काम ठेवून माझी मी चारतच होती. हिच्या विश्वासावर ठेवलं, एक वाजल्या तर सकाळची गोळ्या औषधं लेकरासनी चारली नाही ती. हिचं दुखणं म्हणजे दुखणं आहे, लेकरांचं काय आहे? आ, त्यांना खेळाच्या धुंदीत काय कळत नाही, वळत नाही, दुखण्याची त्यांना भान राहत नाही, म्हणून हिला नाही का राहत? स्वतः कशी लगेचच जेवण केलं का तिथल्या तिथं जाग्यावर घेऊन गोळ्या औषधं खाल्ली का लगे हातरून टाकून झोपली. अगं झोप, झोपायचं बी काय नाही, आराम कर, विश्रांती घे, मग तर बरी होशील तू. पण उगं हे असलं लेकरासनी बघायचं नाही काय नाही, स्वतःचं दुखणं म्हणजे दुखणं आणि दुसऱ्याचं म्हणजे काय ग? जाणत्याच्या तर दुखण्याची तुम्हाला कधी कदरच नसती दुसऱ्याच्या, पण लेकरांच्या दुखण्याची तर असावी की जरा कदर. नको तर पुन्हा कशी जीप चालती मटा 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 मटा. हा, बघायचं जरा लेकरा बाळासनी ही का ती नको वाटतंय बघायला, कसं बघू वाटल? त्यांना दुखणं आलंय, लय दुखणं सिरियस आहे त्यांचं, लेकरासनी बघाय तर सुद्धा तिला बरं नाही. काय करावा माणसानं? जरा आज आज म्हणलं हाय घरी राहू मरू दे, टाकावा आधी वाडा शान टाकावा, जनावर गेले ती ही केल भांडी ही घासून घ्यावा ती खरकाटी, हाय पाचते ती औषधं खाते म्हणल्या तर लेकरांचं तिच्या ध्यानात आपोआप येईल. आपोआप आला असेल पण पाजायचं कशाला म्हणली असेल, हाय का नाही? पुन्हा अजून हिच्या डबली त्या लेकरासनी पैसा घालवायचा. पैशा पाण्याचा कुठं का हाय म्हणा, पर सणासुदी सुद्धा बाया घरात नीट माणसं वागना ती. हा, बरं आता महालक्ष्मी आल्या त्या घर साफसफाई करायची या, पण नाही बाकी काय. मी म्हणते बसून बसून तिनं घरातल्या घरात घरातले वरच्या घरातले भांड्याचे धूळ तर काढावे की, का ते बी नाही काढायची? कपाट कापडं बिपडं विचकलेली पुसून लुसून नीटनीटकं आवरून ठेवावं, ही बी नाही ठेवायचं. त्या दिवशी किती धिंगाणा झाला, नवऱ्यानं दिरानं कापडं का काढली म्हणून तिनं आवारली नाही ती की शेवटी स्वतःच्या साड्या असून दुसऱ्याचं लेकराचं आणि दुसऱ्याच तर कशाला आवारती या. माणसाला वैताग काय बाया नुसता. नवरा गेलाय आता जनावराच्या माग, मी लावतो त्याला, कुठं अजून ती बी आली नाही ती बी नाही, ती काय चाललंय कुणा टाव त्यांचं तिकडं अजून. वैताग आहे जीवाला.
लेकरा बाळाचं बघावा का काय बघावा? करडाला गावात बांधाचं करा करा आणून कापून घातलं. रेडकाला त्या घरच्या म्हशीला पाणी पाजून सावलीला बांधलं. वाडा शान टाकला, भांडी घासली. आता बघावं म्हणलं किती वाजले नाही, 1 वाजले दे या. आणि लेकरासनी म्हणलं औषधं पिली का तुम्ही? नाही. आता त्यांनी तर काय हातानं पिणार आहे ती काय, त्यांना 5 मिली हे असं काय. आणि आधीच लेकरं औषधं म्हणलं का लगे कांगाव त्यांच्या बी काटा येतो या. मोहरं बसून आपण चारावं लागते ती औषधं. आपण स्वतः खातोय आणि लोकाला कशाला चारायचंय? बराबर आहे शेवटी. त्यांच्या त्यांच्या जीवाचं जे जे ते जे जे त्याच्या जीवाचं बघणार, दुसऱ्याच्या जीवाचं काय त्यांना? हा लेकरं आहे ती ठसा ठसा रासार खोकते ती करते ती नाही त्यांना दुखणं दिसणार. भाऊजीला सुद्धा लेकरांचं दुखणं दिसणार. लेकरं आजारी असली तरी भाऊजी नेलं नसतं. हाय नेतोय तात्या दवाखान्यात, नेलं नसतं भाऊजीला दवाखान्यात लेकरं आजारी नुसती असते तर. तात्या हाय की, तात्याला काय काम आहे? आताच ना तात्याला काय काम नव्हतं, काम होतं लय तात्याला, म्हणून आता बायकोला घेऊन गेलतं. जाऊ दे, बायको काय त्यांची त्यांची बायको आहे, नेली असल नेहो बापडीची. दळण सकाळी पीठ नाही बाजरीचं, मी आपलं सहजच म्हणलं भाकरीला बाजरीचं पीठ नाही म्हणलं, कुत्र्याला भाकरीला सुद्धा का मग नवऱ्याला वाटा वाटा करते. अहो जावा तेवढं बाजरीचं पीठ आणा दळून, दळण नीट केलेलं हाय जणून जावा की दळून आणा. तेवढं नवऱ्याला कसं ह्या वेळेस कसं सांगायचं सुचलं ग? जर वेळेस का बरं सांगू वाटलं नाही? हा जर वेळेस दळून आणा म्हणून सांगू वाटलं नाही का नाही? मी म्हणलेलं ऐकलं का हळूच लगी बाहेर जाऊन नवऱ्याच्या कानात कुलू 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 करती या. हा म्हणजे सांगितलं का ना सांगितलं कुणाला कळू नये हाय का नाही? असं वाटावा की दिरानं माझ्या मी म्हणाय दिरानं माझ्या मनानं दळून आणलं. आणू दे काय, आम्हाला एकट्याला लागत नाही, तुम्हाला सगळ्यांना लागतंय. कुत्रं लागतंय वस्तीला, कुत्र्याला भाकर लागती या. ती काय माझ्या एकटीचा परपंच नाही. आणलं तुमच्या परपंच लागतंय म्हणून तुम्ही आणलं. माझ्यावर कुणी सुद्धा आयर केला नाही आणि उपकार केला नाही. आणि मला तसलं सांगते आताच उसण्यावानी बोलायचं नाही. मी मरावीच वाटत असल आणि ह्यांना दवाखान्यात नेलेलं टोचतंयच तेवढं म्हणाय बरं तुझं जीवाचं जातंय कुठं ग? हा हा म्हणजे मी मेली म्हणजे ह्यांना बरं वाटलं आणि मला दवाखान्यात नेते ती म्हण. अगं तुला मराय का धाड उठली तू साऱ्या गावाला मारशील असली आहेस तू. तू आम्हाला माराय बसली आहेस, तू मरणार यातली नव. नवऱ्याला कशाला शिकवायला लागतंय आणि काय लागतंय? इतक्या दिवस तू नवऱ्याला सांगत होती, नवऱ्यानं कवा तुझं ऐकलं नाही, ह्या वेळेस कसं ऐकलं म्हणती ग मी? एकदा तू बी दवाखान्यात इष्टीने गेलती की आठवत, तवा कसं नेलं नाही नवऱ्यानं? मग नवऱ्याला आताच तुझ्या जीवाची लय पुळका यायला लागला. हो तवा ओरिजिनल आजारी होतीस की. आता डुप्लिकेट आहे का कसली आहे माहीत नाही, पण तवा ओरिजिनल आजारी होती. स्वतः साईडला शांत बसते आहे. नवरा म्हणतोय काय करायचं, लय अवघड झालं या, आणि तिला पिशी वाढल्या त्या, आणि तिला ही झालं आणि ती झालं, आणि केळं आणली, सफरचंद आणली, तिला खा म्हणलं तर तिनं खाल्लं नाही, म्याच पुरी भाजी खाल्ली. तेवढं म्हणताना शांत नुसती अशी. आम्हाला बी येतंय की अगं उगं उगच करायला असं बसाय, आम्हाला बी येतंय शांत बसायला, दुखण्याचं सोंग आणायला. किती नेवाळपण आणि किती गतकाळपण करावा ते तुमच्याकडून शिकून घ्यावा. हा, आणि आम्हाला जे ती उठतंय म्हणतंय ही हिंडते ती, ही फिरते ती. अरे फिरा ना, बिंदास फिरा, मी फिरतोय म्हणून फिरा, मग लबाड बोलून नाही. आम्ही सुरतला गेलतो ना, आम्ही सुरतला चाललोय म्हणून गेलतो, आम्ही सुरतला चाललो म्हणून गेलतो की होय बाबा आम्ही आजारी आहे ना, आम्ही दुखणं आलंय म्हणून नव्हतो गेलो. सुरतला चाललोय, कपड्याच्या दुकानात जाहिरात आली, आम्ही जाहिरात करायला चाललोय सांगून कापडं बिपडं बॅग भरून घेऊन गेलतो आम्ही. अरे तुम्हाला बी एवढाच कटाळा आलाय ना, तुम्ही बी जावा बॅग भरून, दोघं जण नवरा बायको जावा. तुम्हाला नातेवाईकाकडे कुणाकडे जरी जायचं नसलं हाटीलात खोली करून राहावा तुम्ही तिकडं, पर हिथं आम्हाला तसली टुमणी मार नका. औ कोण मारतय, काय मारतय, कसं मारतय ज्याचं त्याला माहिती आहे, पण तसली टुमणी हिथं आम्हाला मारायची नाही ती. आम्ही जे काय करतो भले ती कसं का असेना, आमचं चुकत असू नाही तर बराबर असो, पण आम्ही उघड करतो, तुमच्यागत आतनं खेळ्या करत नाही. इथं दुसऱ्याची माप काढणारी उग माझा तळपायाच्या आग मस्तकाला घालवू नका. टेन्शन मला येतं इतकं, मी कुणाबद्दल बोलतेय, कशाबद्दल बोलते, कुणा कुणाबद्दल बोलतेय, ज्याचं त्यानं ओळखून घ्यावा. मला माझा जास्त अंत बघू नये. वाटत असेल ही काय करते, नुसतीच मोकळी बडाबडा करते, अमुक करते तमुक करते.